हडपसर पोलीस ठाणे पुणे शहर वाहन चोरीचे एकूण दहा गुन्हे उघड, सात लाख तीस हजार रोखीचा मुद्देमाल जप्त. चालू वर्षात एकूण अठ्ठावीस वाहन चोर उघड केले आहेत. पोलीस आयुक्त सो पुणे शहर यांनी पुणे शहरात वाहन चोरीचे गुन्ह्याबाबत कारवाई करण्याबाबत सर्व पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांना निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने पोलीस उप आयुक्त परिमंडळ पाच पुणे श्री विक्रांत देशमुख यांनी हडपसर पोलीस ठाणे येथे अधिकारी यांची बैठक घेऊन वाहनचोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अरविंद गोकुळे यांनी तपास पथकाचे अधिकारी अंमलदार यांची मीटिंग घेऊन वाहनचोरीचे गुन्हे उघड करण्यासाठी आराखडा तयार केला. त्या अनुषंगाने दिनांक सहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी चौदा वाहन चोरीचे गुन्हे हडपसर पोलिसांनी उघड केले होते. तयार केलेल्या आराखड्यानुसार तपास पथक अधिकारी सहा पोलीस निरीक्षक विजयकुमार शिंदे, पोलीस उप निरीक्षक अविनाश शिंदे, पोलीस अंमलदार सुशील लोणकर, अजित मदने, कुंडलिक केसकर, चंद्रकांत रेजितवाड असे पोलीस ठाणे हद्दीत वाहनचोरी प्रतिबंधक पेट्रोलिंग करीत असताना दोन इसम संशयितरित्या दुचाकीसह मिळून आले. पोलीस ठाणेस घेऊन येऊन त्याचेकडे तपास करता आरोपींनी वाहन चोरल्याचे कबूल केले आहे. तपासकरिता एकूण दहा वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. दाखल गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस अंमलदार समीर पांडुळे हे करीत आहेत. आरोपीकडून आतापर्यंत सात लाख तीस हजार रुपये किचा मुद्देमाल जप्त केला आहे. हडपसर पोलिसांनी जानेवारी दोन हजार तेवीस पासून केलेल्या कारवाईमध्ये सत्तावीस दुचाकी व एक चारचाकी चोरीचे गुन्हे उघड करून तेवीस लाख पन्नास हजार रोखीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुणे शहरातील बातम्या पाहण्यासाठी R B Marathi news subscribe करायला विसरू नका.